नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीन, कापूस आणि इतर पिकामध्ये कीटकनाशकाची फवारणी करत असताना 100% करा त्याच्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हम सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता सोयाबीन, कापूस आणि इतर पिकामध्ये आपण कीटकनाशकाचा वापर करत असताना 100% करा बुरशीनाशकाचा वापर. मग आपण कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाचा वापर जर सध्या केला तर आपला फायदा कसा होणार, आणि जर आपण कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाचा वापर नाही केला तर आपलं होणार कसं नुकसान? या प्रश्नांचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब राहिला असेल तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांमध्ये जी कीटकनाशकाची आपण फवारणी करणार आहोत त्याच्यामध्ये 100% आपण करा बुरशीनाशकाचा वापर. पण सध्याच्या कंडिशनला कीटकनाशकासोबत बुरशीनाशक मिसळून फवारलं तर काय फायदा होणार, आणि बंधनकारक का झाले की आता आपल्याला कीटकनाशकासोबत बुरशीनाशक वापरावंच लागणार आहे. जर आपण कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाचा वापर केला नाही तर आपलं कसं होणार नुकसान, समजून घेऊयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपण काय करत आहोत की एक गोष्ट लक्षात ठेवत नाहीत. कोणती? की आता सध्या पाऊस पडला नाही म्हणून आपल्याला वाटते जाऊ द्या कशाला बुरशीनाशकाचा वापर करायचा, कुठं बुरशी लागणार आहे, पाऊसच नाही तेवढा. पण लक्षात घ्या मित्रांनो, इथून पुढचा काळ कसा आहे.
आणि हा काळ जर विचार केला मित्रांनो तर ला निनाचा आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, कोणी कितीही काही म्हणो, परंतु ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 3 महिन्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपली जे पिकं आहेत ते जास्त त्या ठिकाणी ओलाव्यात राहिली तर त्यांच्या मुळ्या नासण्याची भीती असते, त्यांच्या मुळ्यांना बुरशी लागण्याची भीती असते. पण याला रोखायचं असेल तर सध्या 150-200चा खर्च करावा लागेल. म्हणजे आपल्याला कीटकनाशकाची फवारणी घेत असताना बुरशीनाशकाचा वापर करावा लागेल. जर बुरशीनाशकाचा वापर केला तर मित्रांनो आपल्या असणाऱ्या पिकाच्या मुळ्याभोवती अशा पद्धतीचं सुरक्षा कवच तयार होईल की पुन्हा बुरशीनं कितीही विचार केला की मी या मुळ्यांना त्या ठिकाणी अडचणीत आणू तरी अडचणीत आणू शकणार नाही. म्हणून मला काय वाटतंय मित्रांनो, पुन्हा 1000 रुपये घालण्यापेक्षा आता 150-200 काम निपटत नाही तर मग 150-200चा खर्च करायला काय हरकत नाही. आणि सगळ्यांना त्यामुळे कंपल्सरी सांगत आहे की आपण कीटकनाशकासोबत सध्या 100% करावा बुरशीनाशकाचा वापर. मग बुरशीनाशकाचा वापर जर केला नाही तर काय होईल की बाबा पुन्हा पाऊस पडला, ओल जमिनीत राहिली तर त्या मुळ्यांना त्या ठिकाणी अडचण येऊ शकते आणि मुळ्यांना अडचण आली तर पुरं झाडच्या झाड आपल्या अडचणीत येऊ शकते. म्हणजे लक्षात घ्या, तहान लागल्यानंतर विहीर खोदण्यापेक्षा माहिती ना बाबा पुढे पाऊस जास्त आहे, माहिती ना पुढे बुरशी लागू शकते, मग लागो नाही तर न लागो, आपलं काम आहे 150-200 रुपयाचा खर्च करायचा आणि बुरशीनाशकाचा एक फवारणी घेऊन टाकायची. हे घेतल्यामुळे तुमच्या डोक्याचा पुढचा हेडॅक निघून जातो ना. कारण पुन्हा कसं राहते माहिती आहे का, पुन्हा जर झाड सुकू लागलं, पुन्हा जर झाड त्या ठिकाणी वंबळलं तर आपल्याला किती टेन्शन येते. मग ते टेन्शन आजच दूर करायला मी म्हणून तुम्हाला सांगाल वा कीटकनाशकाच्या फवारणीसोबत 100% करा बुरशीनाशकाचा वापर. आता कोणतं बुरशीनाशक घ्यावं हा एक ताण आहे. तुम्ही साफ घ्या, रोको घ्या, इतर क्वालिटीच्या कंपनीचं, ब्रँडेड कंपनीचं कोणतंही बुरशीनाशक घ्या, मला काही म्हणायचं नाही, पण लोकल कंपनीचं घेऊ नका. कारण फवारणी केली तर 50-50 रुपये जाऊ द्या, मात्र कंपनी क्वालिटीची असावं, नाहीतर फक्त नावापुरती बुरशीनाशकाची फवारणी, रिझल्ट झिरो आला तर उघड डोक्याला ताण होईल. त्यामुळं चांगल्या कंपनीचं क्वालिटीचं बुरशीनाशक वापरा, ज्यामुळे तुमचा भविष्यातील हेड्याक 100% होईल दूर. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की सध्याच्या कंडिशनला कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाचा वापर करणं का बंधनकारक आहे. या व्हिडिओबद्दल काय आहे आपलं मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.